भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आला आहे, ज्यामुळे लवकरच पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी निवडणूक होणार आहे. नवीन भाजप अध्यक्षासाठी सध्या केंद्रीय कृषी मंत्री आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं नाव चर्चेत आहे. याचं एक कारण आहे, शिवराज सिंग चौहान यांनी रविवारी संध्याकाळी दोन वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली. शिवराज सिंग चौहान आणि मोहन भागवत यांच्यात जवळपास पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. ही बैठक दिल्लीतील संघाचं मुख्यालय केशव कुंज इथे झाल्याची माहिती मिळतेय. मात्र या भेटीनंतर शिवराज सिंग चौहान यांच्या नावाची चर्चा थेट भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी का होऊ लागली आहे हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीनंतर लगेचच भाजपाचे नवीन अध्यक्ष निवडले जातील अशी चर्चा आहे. अशातच आता शिवराज सिंग चौहान यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. चौहान हे भारत मंडपम येथे एका सार्वजनिक कार्यक्रमात होते. त्या कार्यक्रमात त्यांचे मित्रमंडळातील सहकारी गजेंद्र शेखावत देखील उपस्थित होते. कार्यक्रमानंतर लगेचच ते संघ कार्यालयात गेले. मोहन भागवत यांच्याबरोबर त्यांची बंद दाराआड बैठक झाली. त्यानंतर ते मध्य प्रदेशला रवाना झाले. भागवत यांच्याशी झालेल्या भेटीपासून भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी शिवराज सिंग चौहान यांचं नाव पुन्हा एकदा आघाडीवर आलंय. पण शिवराज सिंग चौहानच का? त्याचं कारण आहे शिवराज सिंग चौहान हे तीन दशकाहून अधिक काळ भाजपच्या प्रमुख चेहऱ्यांपैकी एक आहेत. त्यांनी मध्य प्रदेशमध्ये पक्षाचं भविष्य घडवलं आणि राष्ट्रीय स्तरावर पक्षाचं स्थान बळकट करण्यास महत्त्वपूर्ण योगदान दिलं. आर एस एसचे सदस्य म्हणून आणि नंतर भारतीय जनता युवा मोर्चातून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला त्यांनी खऱ्या अर्थाने राजकारणाला सुरुवात केली आणि त्याच वेगाने प्रगतीही केली. दोन हजार पाच मध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आल्यानंतर राज्यात भाजपच्या राजवटीत परिवर्तन पाहायला मिळालं. आपल्या सोळा वर्षाच्या कार्यकाळात चौहान यांनी विशेषतः ग्रामीण आणि कृषी क्षेत्राच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित केलं. मुलींच्या कल्याणासाठी असणाऱ्या त्यांच्या लाडली लक्ष्मी योजनेला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली. त्यांची आणखी एक यशस्वी योजना म्हणजे भावांतर भुगतान योजना. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचं उत्पन्न स्थिर करणं हा होता. त्यांच्या नेतृत्वाखालील पायाभूत सुविधांचा विकास, वीज सुधारणा आणि सुधारित रस्ते जोडणी या उपक्रमांना महत्त्वाचं स्थान दिलं जातं. राजकीयदृष्ट्या चौहान यांच्याकडे विविध जाती आणि समुदायांशी जोडलं जाण्याची क्षमता असल्यामुळे भाजपला हिंदी पट्ट्यात आपली पकड टिकवून ठेवता आली. त्यांनी सलग तीन विधानसभा निवडणुका जिंकल्या. त्यांच्याकडे असलेला तळागाळातला लोकांचा पाठिंबा, प्रशासकीय कौशल्य आणि संघटनात्मक क्षमता यामुळे ते पक्षासाठी एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे.
त्यांच्या कार्यकाळामुळे भाजपला हिंदी पट्ट्यात एक स्थिर आधार मिळाला, ज्याची तुलना गुजरातमध्ये नरेंद्र मोदी यांच्या कार्याशी केली जाऊ शकते. ते एक ओबीसी नेते आहेत, मात्र तसं असलं तरी त्यांच्याकडे विविध जातींमध्ये आपुलकी निर्माण करण्याची क्षमता आहे आणि त्यामुळेच काँग्रेसला काही विशिष्ट समुदायांमध्ये मिळणारा पाठिंबा कमी झालाय. तुम्हाला काय वाटतंय, अध्यक्षपदासाठी भाजपकडे अजून काय पर्याय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.